परंतु राणी कैकेयी मात्र नाराज झाली. का सीते? तुमची माताश्री तुम्हाला बोलवत आहे.
लावायला दोन इथून मधून एक.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. हजारो वर्षापूर्वीची गोष्ट आहे. अयोध्या नावाचा एक सुंदर राज्य होता. त्याच्या राजाचे नाव राजा दशरथ होते. त्याच्या तीन राण्या होत्या, कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी व चार मुली होत्या, राम, लक्ष्मण, भरत व शत्रुघ्न. जेव्हा राजा दशरथांनी रामाला राजा करायची घोषणा केली तेव्हा सर्वजण खूप आनंदी झाले. परंतु राणी कैकेयी मात्र नाराज झाली.
महाराज, तुमच्या लक्षात आहे का, तुम्ही मला दोन वचन दिलेले? हो राणी, ते पूर्ण करायची आता वेळ आली आहे. माझी इच्छा आहे की माझा पुत्र भरत अयोध्येचा राजा व्हावा. आणि रामने चौदा वर्षासाठी वनवासाला निघून
राजा दशरथांचा आशीर्वाद घेऊन राम, सीता, लक्ष्मण चौदा वर्षासाठी वनवासाला निघाले. एक दिवस सीता मातेने एका सोनेरी हरणाला पाहिले.
अरे, किती सुंदर हरिण आहे. हा तर सोनेरी रंगाचा आहे. स्वामी, स्वामी. का सीते? मी तिकडे एका सोनेरी रंगाच्या हरणाला पाहिले. तुम्ही ते माझ्यासाठी घेऊन याल का? ठीक आहे, तू इथे थांब, मी ते घेऊन येतो.
हो, हरणाची शिकार झाली, हरणाची शिकार झाली.
खूप वेळ झाला, स्वामी अजून आले कसे नाही? लक्ष्मण, लक्ष्मण, सीते. अरे, हा तर स्वामींचा आवाज आहे. लक्ष्मण, लक्ष्मण. काय माते? तुमचे भ्राताश्री तुम्हाला बोलवत आहेत. माते, मला वाटते हा मायावी शक्तीचा जाळ आहे. आपण काळजी करू नका, भ्राता लवकरच परत येतील. नाही लक्ष्मण, माझ्या आज्ञेचं पालन करा. जा आणि तुमच्या भ्राताश्रींची रक्षा करा. ठीक आहे माते. ठीक आहे माते, परंतु तुम्ही या लक्ष्मण रेषेच्या बाहेर येऊ नका.
ठीक आहे. रावणाला माहित होते की तो ती लक्ष्मण रेषा पार नाही करू शकत, त्यासाठी ते साधूचं रूप धारण केला.
भिक्षाम देई, भिक्षाम देई.
प्रणाम मुनिवर. मी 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 तुमची कशी सहायता करू?
या साधूला काही भिक्षा दे.
थांबा, हे हे घ्या.
हे देवी, एका साधूचा इतका अपमान! घराच्या दारातूनच भिक्षा देऊन परत पाठवतेस. नको मला भिक्षा, नको, जातो मी.
थांबा, मी येते बाहेर.
हा हा हा, मी कोणी साधू नसून लंकेश्वर रावण आहे, रावण. हा हा हा, चल माझ्या लंकेला. रावण सीतेला घेऊन जाताना रावण व जटायू मध्ये युद्ध झाले.
हे पाठव त्याला.
सीता माता झोपेत न मिळाल्याने राम व लक्ष्मण काळजीत पडले आणि ते शोधत निघाले. पुढे त्यांना जखमी अवस्थेत जटायू दिसला. त्याने रामाला सांगितले की रावण सीतेला घेऊन लंकेला गेला. प्रभू श्री राम हनुमानला आपली अंगठी देऊन सीतेला शोधायला लंकेला पाठवले.
कुठे गेली?
प्रणाम माते. सुखी राहा पुत्र. मी आपणास ओळखले नाही. माते, मी प्रभू श्री रामांचा परमभक्त हनुमान. परंतु मी कसा विश्वास ठेवू की माझ्या स्वामींनी तुम्हाला पाठवले आहे? माते, प्रभू श्री रामांनी मला तुम्हाला द्यायला सांगितलं आहे. अरे, ही तर माझ्या स्वामींची अंगठी आहे. माते, माते, चिंता नसावी. प्रभू श्रीराम लवकरच रावणाचा वध करून तुम्हाला इकडून घेऊन जातील. आता मला जाण्याची परवानगी द्या. परवानगी आहे, परंतु परंतु माझ्या स्वामींना जाऊन सांगा, त्यांची सीता त्यांची वाट पाहत आहे. जशी आपली आज्ञा माते.
प्रभू श्री राम, लक्ष्मण, हनुमान व वानरसेना लंकेला पोहोचली आणि प्रभू श्री राम व रावण मध्ये खूप मोठे युद्ध झाले.
आता राहू दे बस, नको पाठवू, राहू दे. गदा दे त्याला.
एक नाही दे ना एक मिनिट. जातो जातो. त्याला समजलं कॅरेक्टर आलं. अरे मारणार हा, मारणार हा.
आणि प्रभू श्रीरामांचा विजय झाला. या याच दिवसाला विजयदशमी म्हणून ओळखले जातो. हा सण वाईटावर चांगल्याचे विजय म्हणून साजरा केला जातो. सियावर रामचंद्र की जय! सियावर रामचंद्र की जय! राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम. Thank you.